सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो या संदर्भातला आहे की जे अपडेट आला आहे चोवीस पॉईंट आठ पॉईंट एक याच्यानुसार गरोदर मातेची नोंद कशा प्रकारे करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे पाहणार आहोत. तीही सुरुवातीला आपण त्या गरोदर मातेचे एफ आर एसची प्रक्रिया पूर्ण करून नंतर तिची गरोदर मातेची नोंद करणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की गरोदर मातेची नोंद कशा प्रकारे इथं करायची आहे. तर आपल्याला सुरुवातीला गरोदर मातेच्या लाभार्थीच्या पर्यायामध्ये जाऊन नऊ न्यू रजिस्ट्रेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं ई के वाय सी आणि फेस कॅप्चर करण्याच्या सूचना दिल्या आहेत, त्या समजल्या आहेत. याच्यासाठी तिथं अंडरस्टूड असा पर्याय दिला आहे निळ्या कलरमध्ये, त्याच्यावरती तुम्ही जावा. त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या गरोदर मातेची तुम्हाला नोंद पोषण ट्रॅकरमध्ये करायची आहे त्या गरोदर मातेचा इथं तुम्हाला सुरुवातीला आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आणि आधार क्रमांक टाकल्यानंतर खाली जो आहे मोबाईल नंबर, तिथं तुम्हाला त्या मातेच्या प्रोफाईलमध्ये जो तुम्हाला नंबर टाक भरायचा आहे तो नंबर तिथे टाकायचा आहे. इथं आधारला लिंक असलेलाच मोबाईल नंबर टाकावा असं काही नाही आहे. फक्त त्या मातेला टी एच आर वितरणाचा वगैरे मेसेज जाईल किंवा प्रोफाईलमध्ये जो आपण नंबर लाभार्थ्याच्या भरतो तो नंबर इथं तुम्ही टाका. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, निळ्या कलरचा जो बॉक्स आहे तिथं तुम्हाला प्रोसीड दिलेला आहे त्याच्यावरती जायचं आहे. त्यानंतर हे चेक करत आहे की हे पात्र आहेत का गरोदर मातेची नोंद करण्यासाठी. तर हे याच्यासाठी येत आहे कारण काही मातेंचे वय हे अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर अशा मातांची नोंद होत नाही, त्यामुळे ते सुरुवातीला त्या मातेचं वय चेक करत आहे आधारनुसार. चेक केल्यानंतर पहा तिथं आपण जो सुरुवातीला मोबाईल नंबर मातेच्या आधारच्या खाली भरला होता त्याच्यावरती तुम्हाला काय करायचे आहे, ओ टी पी रिक्वेस्ट पाठवायचे आहे. ओ टी पी रिक्वेस्ट पाठवल्यानंतर त्या जो नंबर तुम्ही सुरुवातीला भरला आहे त्याच्यावरती ओ टी पी सेंड होणार आहे आणि तो ओ टी पी आपल्याला त्या लाभार्थ्याकडून घेऊन इथं काय करायचं आहे, व्हेरीफाय ओ टी पी टाकून त्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या पर्यायावरती तुम्हाला जायचं आहे. तर पहा बेनिफिशरी एलिजिबल फॉर रजिस्ट्रेशन, तर ही बेनिफिशरी जी आहे ते पात्र आहे कशासाठी, तर गरोदर मातेचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी असं तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती मेसेज येईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो उजव्या कोपऱ्यामध्ये निळ्या कलरचा बॉक्स दिसत आहे proceed to E K Y C या पर्यायावरती तुम्हाला जायचं आहे. आणि या पर्यायावरती गेल्यानंतर तुम्हाला काय होणार आहे, आपण जे रेग्युलरची ई के वाय सी करत होतो त्याप्रमाणे तुम्हाला त्या गरोदर मातेची ई के वाय सी करायची आहे. वरचा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आधार त्या गरोदर मातेचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि खाली जो कॅप्चा आहे तो जसा दिला आहे त्याप्रमाणे तुम्हाला तो कॅप्चा तिथं टाकून काय करायचं आहे, हिरव्या कलरच्या बॉक्समध्ये जे तुम्हाला नेक्स्टचा पर्याय दिसत आहे त्या तुम्हाला पर्यायावरती जायचं आहे. तर त्यानंतर काय होईल, त्या लाभार्थ्याला ओ टी पी हा ई के वाय सीसाठीचा ओ टी पी आहे. हा सुरुवातीचा जो ओ टी पी आपण टाकला म्हणजे विनंती केली होती तो होता मोबाईल व्हेरिफिकेशनसाठीचा ओ टी पी आणि हा जो ओ टी पी आहे तो आहे ई के वाय सीसाठीचा ओ टी पी. तर लाभार्थ्याला ई के वाय सीसाठीचा ओ टी पी पाठवून जो ओ टी पी आपण इथं काय करायचं आहे सबमिट करून जे हिरव्या कलरचा बॉक्स तुम्हाला दिसत आहे कंटिन्यूचा त्याच्यावरती तुम्हाला टच करायचा आहे. त्यानंतर काय होईल तर तुमच्या या लाभार्थीची ई के वाय सी ही पूर्ण होणार आहे. तर पहा, ई के वाय सी पूर्ण झाल्यानंतर हे जे डिजिलॉकरचं प्रोफाईल आहे त्याला अलाव करायचं आहे आणि अलाव केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला जो निळ्या कलरचा बॉक्स आहे प्रोसीड त्याच्यावरती गेल्यानंतर पहा तुम्हाला नोटिफिकेशन आलं आहे की या लाभार्थ्याची जी ई के वाय सी आहे ती कंप्लीट झाली आहे, म्हणजेच पूर्ण झालेली आहे. तर ई के वाय सी कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही एकदा हलक्या त्याच्यावरती टॅप करा मोबाईलवरती. त्यानंतर तुम्हाला येईल की प्रोसीड टू फेस कॅप्चर, म्हणजे या लाभार्थ्याचं तुम्हाला ज्या लाभार्थ्याची इथं फोटो दिसत आहे के वाय सी झालेली आहे त्या लाभार्थ्याचा काय करायचं आहे, फोटो कॅप्चर करायचा आहे. आणि ज जे उजव्या कोपऱ्यातील ॲक्सेप्ट आहे त्याच्यावरती गेल्यानंतर तुमच्यासमोर त्या लाभार्थ्यांसाठी फोटो काढण्यासाठी कॅमेरा ओपन होतो. त्यानंतर तुम्हाला आपण एफ आर एससाठी जसा फोटो कॅप्चर करतो त्याप्रमाणेच इथं त्या लाभार्थ्याला डोळ्याची उघडझाप करून सरळ मान ठेवून फोटो घ्यायचा आहे. तर फोटो अगदी सहज कॅप्चर होतो. फोटो इथं त्या लाभार्थ्याचा कॅप्चर झाला आहे. आणि पुढे तुम्हाला काय करायचं आहे, जे ई के वाय सीचा फोटो आणि इथं आता आपण कॅप्चर केलेला जे फोटो आहे तिथं व्हेरीफायचं जे ऑप्शन आहे फोटो व्हेरीफाय उजव्या कोपऱ्यातील निळ्या बॉक्समधील त्याच्यावरती टच केल्यानंतर काय होणार आहे, लगेच सुरुवातीला पंधरा सेकंदाचा वेळ घेत होतं परंतु आता मात्र लगेच काय होत आहे तर फेस त्या लाभार्थ्याचा व्हेरीफाय झालेला आहे आणि तुम्हाला नोटिफिकेशन येतं स्क्रीनवरती दिसत आहे की त्या लाभार्थ्याचं जे फेस व्हेरिफिकेशन आहे ते यशस्वीपणे पूर्ण झालं आहे. तर ही झाली त्या लाभार्थ्याची आता एफ आर एसची प्रक्रिया पूर्ण. त्यानंतर काय आपल्यासमोर अशा प्रकारे त्या गरोदर मातेच्या रजिस्ट्रेशनसाठीचा फॉर्म उपलब्ध होईल. तर या रजिस्ट्रेशनच्या फॉर्ममध्ये काय काय माहिती आहे, तर आपल्याला या गरोदर मातेची नाव टाईप करण्याची काही आवश्यकता नाही. जर तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये नाव हवं असेल तर तुम्हाला इथं त्या मातेचं नाव जे आहे ते तुमच्या भाषेमध्ये तुम्ही टाईप करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं जे पर्याय जे फॉर्मॅट आहे त्याच्यामधली माहिती जी हवी आहे तशी भरून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये काय माहिती आहे तर इथं आहे रहिवाशाचा प्रकार, म्हणजे लाभार्थी हा तात्पुरता आहे की कायमस्वरूपीचा आहे. सुरुवातीला जातीचा इथं जात आहे निवडायची आपल्याला, तो अनुसूचित जाती जमातीतला आहे की इतरचा आहे. त्यानंतर तुम्हाला तो तात्पुरता आहे की कायमस्वरूपी लाभार्थी आहे ते तिथं निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती जी गरोदर माता आहे तिची शेवटची पाळीचा दिनांक इथं कॅलेंडरवरती सिलेक्ट करून तुम्हाला इथं निवडायचा आहे. त्यानंतर खाली जे दिसत आहे तुम्हाला हे डिटेल्स ह्या कशावरच्या घ्यायच्या आहेत, तर या डिटेल्स तुम्हाला घ्याय पुढील जे डेटचं ऑप्शन आलं आहे त्याच्यावरती तुम्हाला जे गरोदर मातेचं कार्ड आहे त्याच्यावरती पहिली जी त्या गरोदर मातेची तपासणी झाली आहे आर एचला किंवा हॉस्पिटलला, त्या सुरुवातीच्या तपासणीची तुम्हाला इथं डेट दुसऱ्या बॉक्समध्ये भरायची आहे. पहिल्या याच्यामध्ये मासिक पाळीची डेट आहे आणि दुसऱ्यामध्ये पहिली तपासणीच्या गरोदर माता चार तपासण्या करतात त्याच्यातली तुम्हाला तिथं डेट भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं काय भरायचं आहे, त्या मातेची उंची, वजन आणि हिमोग्लोबिन. त्या मातेच्या जे कार्ड आहे त्या मातेला मिळालेलं बाल संरक्षण कार्ड त्याच्यावरती तुम्हाला इथं ही माहिती भरायची आहे. त्याच्यामध्ये हाईट, त्या मातेची उंची, वजन आणि हिमोग्लोबिन तुम्हाला त्या मातेच्या कार्डवरचं इथं भरायचं आहे आणि हा फॉर्म जो आहे तो तुम्हाला सबमिट करायचा आहे. ही पूर्ण माहिती भरल्यानंतर फॉर्म सबमिट केल्यानंतर या मातेची तुमच्या गरोदर मातेची नोंद होईल व तुम्हाला तसं नोटिफिकेशन देखील येईल. तर पहा, या मातेची जी गरोदरपणाची नोंद आहे ती झालेली आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.